पलुसच्या पाणी पुरवठा योजनेत भ्रष्टाचार, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख. भाजप प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. पलूसमध्ये नव्याने पाणीपुरवठा योजनेचे जे काम चालू आहे ते टेंडरप्रमाणे न होता त्या योजनेच्या कामात मोठा भ्रष्टाचार आहे असा आरोप भाजपचे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केला. पलूस येथील नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी युवा उद्योजक सागर नलवडे, भाजपाचे पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, रामानंद पाटील, संजय येसुगडे, जयदीप पाटील, निकम सर, सागर कांबळे प्रमुख उपस्थित होते. यावेळी शरद लाड म्हणाले की आम्ही सर्व मंडळी एक संघ मिळून प्रचाराचे काम करत असून जनतेचा जो सत्ताधारी लोकांच्या कामकाजाबाबत उद्रेक आहे तो या मतपेटीतून नक्की दिसेल. तसेच भाजपाच्या इतर सदस्य कार्यकर्ते यांच्या हस्तेही श्री क्षेत्र ज्योतिबाच्या फोटोचे पूजन करून श्रीफळ वाढवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. तसेच आज विविध वार्डमध्ये प्रचार शुभारंभ माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, शरद लाड, केदार उद्योग समूहाचे प्रमुख सर्जेराव नलावडे, उद्योजक सागर नलावडे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.